दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात आणखी एका दहीहंडी उत्सवाची मेजवानी नागरिकांना अनुभवायला मिळेल. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील कामगार नाक्यावर एकनाथ भोईर फाउंडेशन आणि शिवसेना युवासेना पुरस्कृत स्वराज्य प्रतिष्ठान दहीहंडीच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या दहीहंडी उत्सवात लाखोंची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. प्रथम 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 1,51,000 रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. तसंच 8, 7, 6, 5 अशा प्रकारचे थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना देखील उत्तम प्रकारची पारितोषिकं मिळतील असं या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. या उत्सवाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील भेट देणार असल्याची माहिती श्री एकनाथ भोईर यांनी दिली.
परंतु आमच्या वागळे इस्टेट परिसरामध्ये एक आमच्या फाटक साहेबांची सोडली तर या व्यतिरिक्त या परिसरामध्ये कुठली हंडी होत नव्हती त्या पद्धतीने, आणि म्हणून नागरिकांचा हट्टास होता, कारण या ठिकाणी आपल्यालाही एखाद्या हंडीचा कार्यक्रम आयोजित करा का त्यांना हे दहीहंडीचे जे थरारक दृश्य आहे हे पाहण्याची लांब जाण्यासाठी त्यांना इकडे जवळ संधी उपलब्ध व्हावी ही एक अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही स्पर्धा या ठिकाणी एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठान आणि यज्ञेश भोईर हा स्वतः त्या हंडीचं सर्व नेतृत्व करत आहे, त्याच्या माध्यमातून हा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तसं बक्षिसांचं स्वरूप पाहायला गेलं तर पहिलं बक्षीस जे पहिले जे कोणी 9 थर या इथे लावेल त्याला आम्ही 1,51,000 रुपये असे आकर्षक आणि ट्रॉफी असं हे बक्षीस देणार आहोत. त्याचबरोबर 8 थर लावणाऱ्यांना 21,000 रुपयाचं बक्षीस आम्ही घोषित केलेलं आहे. 7 थर लावणाऱ्यांना आम्ही 11,000चं बक्षीस घोषित केलेलं आहे. 6 थर लावणाऱ्यांना आम्ही 5,000चं बक्षीस घोषित केलेलं आहे आणि जे 5 थर लावणारे आहेत त्यांना आम्ही 3,000चं बक्षीस घोषित केलेलं आहे.
वागळे इस्टेट म्हटलं तर हा कामगार वस्तीचा परिसर आहे. इकडे बऱ्याचसा एरिया हा स्लम असल्यामुळे इकडे बऱ्याच गोरगरीब जनता राहते आणि या सगळ्यांना मोठ्या मोठ्या हंडी पाहण्यासाठी लांब लांब जावं लागत होतं. तर त्यांना या सगळ्याचा हंडीचा जो आनंद आहे त्यांच्या घराच्या जवळच मिळावा याकरता एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठानने यावर्षी वागळे इस्टेट कामगार नाका इथे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
किती संघ येणार आहेत यामध्ये काय?
आतापर्यंत आपल्याकडे 150 संघांची नोंदणी झालेली आहे आणि अजून बऱ्याच संघांची नोंदणी चालू आहे ऑनलाईन.
तरुणांचा सहभाग कसा असणार आहे?
तरुणांचा सहभाग जल्लोषातच असणार आहे, कारण आकर्षक बक्षिसं यावेळेला इथे ठेवण्यात आलेली आहेत.
सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना करण्यात आली?
सुरक्षेच्या दृष्टीने ज्या गाईडलाईन्स गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आहेत, त्याच्या अंतर्गत सगळ्या आपण गाईडलाईन्स फॉलो करूनच हा उत्सव साजरा करू.